गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
बनावट औषध ॲझिथ्रोमायसिन पाचशे नंतर ॲमॉक्स आरोग्यास घातक, रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या माफियांची टोळी नेस्तनाबूत करा. मुख्य आरोपी कारागृहात. उत्तराखंड येथील कंपनीकडून महाराष्ट्रात औषध पुरवठा, सर्वसामान्य रुग्णांच्या जीवाशी खेळ. तर नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. अंबाजोगाईतील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयात रुग्णालयात ॲझिथ्रोमायसिन पाचशे ही गोळी बनावट असल्याचे समोर आले होते. आता ॲमॉक्स ही गोळी ही बनावट असल्याचेही उघड झाले आहे. उत्तराखंडच्या मिस्ट्रॉल फॉर्म्युलेशन या कंपनीने याचे उत्पादन केले आहे. राज्यात या बनावट गोळ्यांचा पुरवठा करणारा मुख्य आरोपी ठाणे येथील विजय शैलेंद्र चौधरी हा सध्या कारागृहात आहे. अंबाजोगाईत पंचवीस हजार नऊशे बनावट गोळ्यांचा पुरवठा केल्याचे औषध प्रशासनाच्या तपासणीतून समोर आले. त्यानंतर चौघांविरोधात अंबाजोगाई शहर पोलिसात गुन्हा नोंद झाला. या चौघांनी राज्यात अँजिथ्रोमायसिन पाचशे या पंच्याऐंशी लाख गोळ्यांचा पुरवठा केला आहे. अंबाजोगाईच्या महाविद्यालयात कोल्हापूरच्या मे विशाल एंटरप्राइजेस यांनी पुरवठा केला होता. याच कंपनीने ॲमॉक्सच्याही दीड लाखाहून अधिक गोळ्या खरेदी केल्या होत्या. त्याचा पुरवठा अंबाजोगाईसह नागपूर, ठाणे, वर्धा येथे केल्याचे सांगण्यात आले. आता याच गोळ्या योग्य ते घटक नसल्याने अप्रमाणित केल्या आहेत. सन दोन हजार बावीस पासून गोळ्यांचा होतोय पुरवठा. मी विशाल एंटरप्राइजेसचे सुरेश पाटील यांना संपर्क केला असता ते म्हणाले, मागील सत्तावीस वर्षापासून आपण हा व्यवसाय करत आहोत, परंतु अशी फसवणूक पहिल्यांदाच झाली. दोन हजार बावीस साली आपण विजय चौधरी यांच्याकडून औषधे घेतली, परंतु नागपूर, वर्धा आणि ठाणे येथे गोळ्या अप्रमाणित आढळल्यानंतर आपण हा स्टॉक परत घेतल्याचे त्यांनी सांगितले. गोळ्या पुरवठ्याची अशी साखळी मे काबीज जनरिक हाऊस ठाणे हा बाजारातून बनावट औषधी खरेदी करत होता. तो पुढे मे ॲक्विटिस बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड भिवंडी यांना यायच्या, तेथून मे फार्मासिस्ट बायोटेक सुरत व मे विशाल एंटरप्राइजेस कोल्हापूर यांना देत असे. कोल्हापूरच्या कंत्राटदाराकडून शासकीय रुग्णालय, वैद्यकीय रुग्णालय, जिल्हा परिषद अंतर्गत असलेल्या रुग्णालयामध्ये औषध पुरवठा केला जात होता. त्यांनी पुरवलेल्या गोळ्यांवर उत्तराखंडच्या मिस्ट्रॉल फॉर्म्युलेशन या कंपनीचे नाव आहे. काही वर्षापासून बनावट औषधे आणि माफियांच्या टोळीस मदत, प्रोत्साहन आणि संरक्षण कोणाचे होते, कोण कोण गुंतले याची पाळेमुळे खणून त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. मनपा वृत्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे जनहितार्थ मागणी करीत आहे. जय हिंद.